नमस्कार, आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. एकदम साधी आणि पटकन होणारी, तसंच चवदार पण होणारी. तर बघूया. आणि धुतल्यानंतर पूर्ण कपड्याने असे व्यवस्थित पुसून घ्यायच्या, त्या पूर्ण सुक्या करून घ्यायच्या. आणि नंतर भेंडीला लागणारा जो मसाला आहे तो एकदम साधा, म्हणजे थोडासाच आहे. या दहा मिरच्या आहेत आणि लसूण तुम्हाला पाहिजे तेवढा घ्या, मी थोडासा जास्तच घालते तुमच्या आवडीप्रमाणे. आणि अर्धी वाटी नारळ आणि चवीपुरतं मीठ आपण नंतर टाकूया. तर आपण आता पहिलं भेंडी साफ करून घेऊया, म्हणजे पुसून घेऊया चांगली, कपड्यामध्ये पुसून घ्यायची ती. आणि बारीक कापा किंवा लांब कापा, म्हणजे कसं तुमच्यावरती आहे. तर मी याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे. आपली भेंडी धुवून स्वच्छ पुसून नंतर कापून घेतले. आणि ही भेंडी एवढ्याच आकाराची कापायची, कारण एकदम छोटे छोटे जर तुकडे केले तर ती जास्त चिकट होते, म्हणून व्यवस्थित अशा प्रकारचे तुकडे करायचे. पाव किलो भेंडी आहे ही. आता आपण बनवायला घेऊया. तेल टाकलेलं आहे कढईत आणि आता ते गरम पण झालेले आहे. इकडे लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि मिरची कापून घेतलेली आहे, थोडीशी मोहरी, लगेच लसूण टाकायचं. तडतड झाली आता मोहरी. लसूण जरा सोनेरी कलरचा झाला की मग मिरची टाकायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता लसूण आणि मिरची दोन्ही पण झालेले आहे. भेंडी टाकूया. पटकन होणारी भाजी आहे ही.
झाकण न ठेवता पण हे पटकन शिजणारी भाजी आहे. दोन तीन मिनिट फक्त आपण शिजवून देऊया, तोपर्यंत खोबरं किसून घेऊया. आता आपली भाजी झालेली आहे, बघू शकता. गॅस बंद करूया. आणि आता शेवटी आपलं ओलं नारळ किसलेलं आपण टाकायचं आहे. आता शेवटी टाकायचं, पूर्ण भाजी झाल्यानंतर ते वरून टाकायचं. आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. एकदम सोपी आहे पद्धत. आणि भेंडीच्या भाजीचे म्हणजे तीन चार प्रकार आपण बनवू शकतो. ग्रेव्हीवाली किंवा दुसरी लांब अशी कापून, असे दोन तीन प्रकार मी दाखवायचा प्रयत्न करेन तुम्हाला. आणि खूप छान भाजी होते ही. मुलं खात नाहीत, माझे पण मुलं खात नाहीत, पण अशा प्रकारे जर बनवली तर मुलं पण खातात, कारण चिकट भेंडी झाल्यामुळं ते खात नाहीत. तर बघा, तुम्ही बघितलं आता की भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, खूप छान झालेली आहे. टेस्ट पण चांगली येते ओल्या नारळाचं, किसलेल्या नारळ टाकल्यामुळे. तर धन्यवाद. रेसिपी सगळेजण बघतात, फ्रेंड्स बघतात, तर सर्वांचं खूप मनपूर्वक धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.